शनी 2025 मध्ये 29 मार्च रोजी कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करतील. हा ट्रान्झिट 2025 पासून 2027 पर्यंत राहील. या ट्रान्झिटमुळे 12 राशींवर वेगवेगळ्या प्रभावांची अपेक्षा आहे. प्रत्येक राशीचे भाकीत पुढील प्रमाणे आहे. मेष, आर्थिक स्थितीत सुधारणा, करिअरमध्ये प्रगती, कुटुंबात आनंद. वृषभ, नवीन गुंतवणुकीद्वारे उत्पन्न वाढेल, आध्यात्मिक प्रगती. मिथुन, अचानक संधी, परदेशी दौरे, धार्मिक कार्यात सहभाग. कर्क, कामात स्पर्धा कमी होईल, नफा वाढेल, सरकारी समर्थन मिळेल. सिंह, पदोन्नती, अतिरिक्त उत्पन्न, कलाकारांसाठी नवीन संधी. कन्या, नवीन गुंतवणुकीमुळे उत्पन्न वाढेल, आध्यात्मिक दौरे, कुटुंबातील एकता. तूळ, करिअरमध्ये प्रगती, आध्यात्मिक आवड, राजकारण्यांसाठी सन्मान. वृश्चिक, करिअरमध्ये प्रगती, कुटुंबात आनंद, कलाकारांसाठी मदत. धनु, स्वतःच्या प्रयत्नांनी यश, कुटुंबात आनंद, भाऊ बहिणींना फायदा. मकर, पदोन्नती, उत्पन्नात वाढ, सरकारी समर्थन. कुंभ, आर्थिक स्थिती सुधारेल, कुटुंबात आनंद, आध्यात्मिक प्रगती. मीन, करिअरमध्ये प्रगती, कुटुंबात आनंद, कलाकारांसाठी नवीन संधी.